नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील खंदारे मंगल कार्यालयात रोटरी क्लब ऑफ अंबाजोगाईचा प्रथमच चार्टर प्रदान सोहळा व पदग्रहण समारंभ 14 ऑक्टोबर 2025 रोजी अतिशय उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रोटरीचे district governor Rotarian Sudhir Lature, Rotarian doctor Girish Kulkarni, new club extension director Rotarian Sunil Joshi, new club adviser Rotarian Anand Karnawat, नवनिर्वाचित अध्यक्ष रोटरियन भीमाशंकर शिंदे, सचिव रोटरियन सुनील व्यवहारे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक न्यू क्लब ॲडवायझर रोटरियन आनंद कर्नावट यांनी केले.
आपल्या या नवीन क्लबचे नाव रोटरी क्लब ऑफ मनोहर अंबाजोगाई असे आहे. आपली अंबेजोगाई ही शिक्षणाची, सांस्कृतिक वारशाची, साहित्याची, चळवळीची पंढरी म्हणून ओळखली जाते. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांचेही अंबानगरीत राहण्यासाठी मोठे प्रमाण वाढत आहे, कारण या मनोहर अंबानगरीचे वैभवच तेवढे प्रतिभावान आहे. हे अंबेजोगाई शहर शक्तिपीठ श्री योगेश्वरी देवी, आद्यकवी मुकुंदराज स्वामी, संत दासोपंत स्वामी, मराठवाडा मुक्तीसंग्राम चळवळीचे केंद्र म्हणून ओळखले जाते. एवढेच नव्हे तर भविष्यामध्ये आपला स्वतंत्र जिल्हा होईल. त्या अनुषंगाने मनोहर अंबानगरीची सामाजिक भूक ही निश्चितच व्यापक व मोठी आहे. मनोहर अंबेजोगाई शहराची व्यापकता पाहून नवीन क्लबची संकल्पना समोर आली. खूप शहरामध्ये रोटरीचे अनेक क्लब असतात, तेथे कामाची व्याप्ती मोठी आहे. त्याच धर्तीवर मनोहर अंबेजोगाई शहरातील सामाजिक चळवळीची व्याप्ती गृहीत धरून आपण रोटरी क्लब ऑफ मनोहर अंबेजोगाई या नवीन क्लबची आपल्या सर्वांच्या साक्षीने सुरुवात करीत आहोत.
या कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीत प्रसिद्ध गायक बळीराम उपाडे यांनी सादर केले. त्यानंतर प्रतिमा पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष व सचिव यांचा परिचय रोटरियन पुरुषोत्तम रांदड व रोटरियन विवेक गंगणे यांनी करून दिलाय.
रोटरी क्लब ऑफ मनोहर अंबाजोगाईचे पहिले अध्यक्ष श्री भीमाशंकर नवनाथ शिंदे यांचं शिक्षण BA झालेलं असून संचालक नौकेश्वर डान्स अकॅडमी म्हणून सगळ्यांना परिचित आहेत.
तसेच सचिव नौकेश्वर सेवाभावी संस्था, अध्यक्ष नृत्य परिषद बीड, तसेच सदस्य अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ मुंबई, सदस्य आंतरभारती, सदस्य अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अंबाजोगाई. 2015पासून त्यांनी रोटरी जॉईन केलेली आहे.
आपल्याला या क्लबचे, मनोहर अंबाजोगाई क्लबचे लाभलेले सचिव जे आहेत ते आहेत सुनील सूर्यकांत व्यवहारे. शिक्षण त्यांचं MA झालेलं आहे आणि सांस्कृतिक आणि सामाजिक कार्याची आवड असणारा एक हाडाचा कार्यकर्ता म्हणून आंबेजोगाईकर त्यांना ओळखतात. विशेष म्हणजे ते LICचे विमा प्रतिनिधी आहेत. त्याचबरोबर आपण एखादं कार्य हाती घेतल्यानंतर ते पूर्ण करण्यासाठी ते सतत त्यांची धडपड असते. माझ्या माहितीप्रमाणे ते सुरुवातीला खडकपुऱ्यावर राहत होते. नंतर एखाद्या कॉलनीचा विकास जर करायचा असेल तर कसा करावा यासाठी चौसळकर कॉलनी तिथं आहे बस डेपोच्या समोर, त्यांनी तिथल्या रहिवाशांना वेड लावून टाकलं. कशा संदर्भात? किंवा तुमची बाग जी आहे ती सुंदर ठेवा, मी तुमच्यासाठी केव्हाही उभा आहे.
यावेळी चार्टर प्रदान सोहळा संपन्न झालाय. रोटरियन सुधीर लातुरे यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष रोटरियन भीमाशंकर शिंदे व सचिव रोटरियन सुनील व्यवहारे यांना चार्टर प्रदान करण्यात आला. यावेळी आरती शिंदे व संगीता व्यवहारे यांचीही उपस्थिती होती. त्यानंतर पदग्रहण सोहळा संपन्न झालाय. यावेळी रोटरियन भीमाशंकर शिंदे यांनी बोर्ड ऑफ डायरेक्टर यांनी परिचय करून दिला. त्यानंतर तसेच उर्वरित सदस्यांचा परिचय करून दिलाय. यावेळी सर्वांचे पिन लावून सत्कार करण्यात आला. तसेच नवनिर्वाचित अध्यक्ष रोटरियन भीमाशंकर शिंदे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले.
11 वर्षापासून रोटरीमध्ये काम करण्याचा अनुभव घेऊन आज मी रोटरी क्लब ऑफ मनोहर अंबानगरीच्या अध्यक्ष म्हणून आपल्यासमोर उभा आहे. बालपणापासूनच आंबेजोगाईची सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक सर्व पार्श्वभूमी जवळून पाहत असताना आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून रोटरी क्लब ऑफ अंबाजोगाई सिटीचा सदस्य म्हणून ज्यावेळेस मी रोटरीमध्ये आलो, रोटरी पाहिली, रोटरी शिकण्याचा प्रयत्न अजूनही करतो आहे. रोटरी समजणं इतकं सोपं नाही आहे. ही संघटना एक जागतिक पातळीवरची संघटना आहे. रोटरीमध्ये तुम्ही जेवढं काम कराल तेवढं कमी आहे. आणि नव्यानेच अंबानगरीमध्ये हा क्लब स्थापन झाला आणि अध्यक्ष म्हणून जिम्मेदारी माझ्या खांद्यावरती आलेली आहे. ही जिम्मेदारी पेलण्याचं बळ मला या रोटरी क्लब ऑफ मनोहर अंबानगरीचे सर्व बोर्ड ऑफ डायरेक्टर आणि सदस्य म्हणून जे माझ्यासोबत खंबीरपणे माझ्यासोबत उभं आहेत त्यांच्यामुळं मला हे बळ मिळालं.
मी रोटरी क्लब ऑफ अंबाजोगाई सिटीचा सचिव म्हणून काम केलं. सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये चांगल्यात चांगलं काम करण्याचा प्रयत्न आमचा राहील या ठिकाणी.
Club extension director Rotarian Sunil Joshi यांनी सर्वांना संबोधित केले. तसेच नवनिर्वाचित अध्यक्ष व सचिव यांचा व पदाधिकाऱ्यांचा शुभेच्छा देऊन सन्मान केला.
आणि ज्यावेळी आपण अशा प्रकारचा नवीन क्लब एखादा सुरुवात करतो, ही एक नवीन सुरुवात असते आणि यामधले जे सर्व चार्टर मेंबर्स आहेत, हे सर्व पायोनियर्स आणि पिल्लर्स आहेत. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये नवीन लीडरशिप, नवीन आयडियाज आणि समाजामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आजूबाजूला आणखी काही चांगलं करण्याच्या उद्देशानं आपण आज ही सुरुवात केलेली आहे. लवकरच आपला क्लब हा, आपल्या क्लबचे सदस्यही सर्वजण खूप ॲक्टिव्ह आणि व्हायब्रंट आहेत. त्यामुळे नक्कीच डिस्ट्रिक्टमध्येही लवकरात लवकर आपण आपला क्लबला व्हायब्रंट बनवणार याची आम्हाला शाश्वती आहेच. या पदग्रहण प्रसंगी आपल्या या नवीन क्लबला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि येत्या काळामध्ये आपल्या क्लबला डिस्ट्रिक्टच्या वतीनं किंवा डिस्ट्रिक्टकडून ज्याही कुठल्या मदतीची आणि आवश्यकता किंवा अपेक्षा असेल, सतत आम्ही तुमच्या पाठीशी असणार आहेच आहेत.
या कार्यक्रमात उपाध्यक्ष श्रीकांत धायगुडे यांचाही सत्कार करून सर्व सदस्यांचा सन्मान करण्यात आला. Assistant governor Rotarian doctor Girish Kulkarni यांनी रोटरियन सुधीर लातोरे यांचा परिचय करून देत नवीन अध्यक्ष, सचिव व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
चे नूतन अध्यक्ष रोटरियन भीमाशंकर शिंदे सर, मगाशी तुम्ही तुमच्या भाषणामध्ये म्हणलात की मला ट्रेनिंग मिळाली नाही आहे, की मला ट्रेनिंग मिळायला पाहिजे होती, पण मी प्रत्येक ट्रेनिंगला उपस्थित होतो. त्यामध्ये तुमचा सहभाग मला माहीत आहे की मुंबई तुम्ही काय गाजवली आहे हे इथं उपस्थित सर्वजण सांगू शकतील की तुमच्या प्रेझेन्सनं आणि तुमच्या नियोजनानं मुंबईचा कार्यक्रम किती सक्सेस झाला. जी आपण पेटसेट म्हणजे जे प्रेसिडेंट आणि सेक्रेटरी जी ट्रेनिंग जी होती ती तुमच्या सहभागानं किती सक्सेस झाली आहे आपण अनुभवलेलं आहे. आणि असाच उत्साह तुम्ही तुमच्या पुढील काळामध्ये पण या क्लबसाठी दाखवणार आहात आणि या रोटरी क्लबचे चार्टर प्रेसिडेंट म्हणून तुम्ही कायम लोकांच्या स्मरणात राहणार आहात. तुमच्यासोबतच रोटरियन सुनील व्यवहारे तुमचे बंधू आहेत, त्यांची तुम्हाला उत्तम साथ राहील याबद्दल माझ्या तरी मनात शंका नाही आहे.
या कार्यक्रमात गणेश उत्सवानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण विविध गणेश मंडळांना पाहुण्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आले. तसेच यावेळी उपस्थित असलेले रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटरियन सुधीर लातुरे यांनी अधिक माहिती देत शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम रोटरी विश्वामध्ये हा जो रोटरी क्लब ऑफ मनोहर अंबाजोगाई आलेला आहे, त्याचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि भीमाशंकर, सुनील व्यवहारे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आज अंबेजोगाई शहरामध्ये रोटरी क्लब ऑफ मनोहर अंबेजोगाईच्या रूपाने एक नवीन अध्यायाला सुरुवात झालेली आहे आणि हे काम सुरू करताना नेमकं कोणाच्या नेतृत्वामध्ये हे काम होत आहे, मी माहिती घेतली. सुनील व्यवहारे हे नवीन रोप निर्मितीचं कार्य करतात. म्हणजे या प्रकृतीमध्ये नवीन रोपांचं, नवीन लोकांना संगोपन, नवीन जीवांचं संगोपन करायचा त्यांचा व्यवसाय आहे. आणि भीमाशंकर ज्याला उत्कृष्ट नाचता येतं आणि नाचवताही येतं, नेमकं ताल लय ह्याची समज आहे, त्याच्यामध्ये सांघिकता साधली पाहिजे, त्याच्यासाठी आवश्यक ती कृती काय करायची आहे ह्याची चांगली जाण असलेली व्यक्ती ही या क्लबची, यांच्या नेतृत्वामध्ये हे क्लब निर्माण होत आहे. मला अतिशय आनंद होत आहे.
या कार्यक्रमात रोटरियन सदस्य जगदीश जाजू, पुरुषोत्तम रांदड, विश्वनाथ लहाने, दामोदर थोरात, विवेक गंगणे, मनोरमा सिरसाट, नरहरी तपकिरे, श्रीकांत धायगुडे, नितीन चौधरी, ओमप्रकाश भागवत, अब्दुल काजी, सोनाली कर्णावट, ॲडव्होकेट कल्याण लोमटे, श्रीनिवास पवार, भागवत कांबळे, कलीम शेख, प्रवीण बजाज, योगेश गालफडे, सत्यम जोगदंड, सुशील कुंभेफळकर, श्रावणी साखरे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन गणेश तवर, प्राध्यापक अनंत कांबळे व जगदीश जाजू यांनी, तर आभार रोटरीचे सचिव सुनील व्यवहारे यांनी मानले. यावेळी रोटरियन परिवार, मित्रपरिवार, ज्येष्ठ नागरिक, विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक, महिला यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी यशराज अवताडेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.